नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. खळबळ आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातली मोठी घटना आज दुपारी सकाळी सकाळीच मुंबईत घडली. म्हणजे महापालिका निवडणुका जवळ येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं एकत्र येत आहेत अशा चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगत आहेत. म्हणजे या चर्चा इतक्या पुढे गेल्या आहेत की दोन्ही भावांच्या कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी सुरू केली आहे. बॅनर लागले आहेत दोन्ही बाजूचे, म्हणजे ठाकरे आणि तिकडे राज ठाकरे आणि तिकडे उद्धव, हे दोन्ही बाजूचे कार्यकर्ते, सैनिक, शाखा सैनिक एकमेकांच्या शाखामध्ये जाणं येणं सुरू झालं आहे. मामला इतका पुढे गेला असताना आज अचानक ब्रेक लागला. म्हणजे राजकारणात काही होऊ शकते असं म्हणतात ते असं या अर्थाने. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उगाच चाणक्य म्हटले जात नाही. या चाणक्याने आज गेम पलटवून टाकला. म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांचे कार्यक्रम ठरलेले असतात, शेड्यूलमध्ये असतात, कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं बसायचं, कुठे मीटिंग आहे, काय आहे, सर्व ठरलेलं असते आणि ते पब्लिक असते, सर्वांना माहीत असते, जाहीर असते. असं असताना आज अचानक देवेंद्र फडणवीस मुंबईतल्या ताज हॉटेलमध्ये पोहोचले. तिथे अर्धा तास आधीच राज ठाकरे येऊन पोहोचले होते. दोघांमध्ये एक तासभर चर्चा झाली. आता ती चर्चा काय झाली हे अजून दोघांनी बाहेर येऊन सांगितलेलं नाही किंवा मीडिया पुढे दोघेही आले नाहीत. परंतु ते जगाला कळलं की हे कशा करता आले ते काय. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या या भेटीने, राज ठाकरेसोबत बैठकीने ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेला ब्रेक लागलाय. फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक आहे. गेले इतके दिवस उद्धव ठाकरे खेळत होते, आज फडणवीसांनी गेम पलटवला. दोघं इतका वेळ बसतात याचा अर्थ स्पष्ट आहे, समोर निवडणूक आहे, मुंबई जिंकायची आहे भाजपला. आणि तिकडे राज ठाकरेंना पुन्हा माहोल बनवायचा आहे. त्यामुळे हे अचानक हे असं येणं, दोघांमध्ये चर्चा, याचा अर्थ स्पष्ट आहे की भारतीय जनता पक्ष भाजप राज ठाकरेंना पुन्हा पुन्हा म्हणजे आता भाजप राज ठाकरेंना महायुतीत घेत आहे का? महायुतीत सामील होत आहेत का राज ठाकरे? आणि सामील होणार असतील तर काय ठरलं दोघांचं? काय जागा वाटप वगैरे काय सर्व सर्व झालं का फायनल? हे सर्व म्हणजे अजून बाहेर आलेलं नाही काहीच. त्यामुळे म्हणजे सर्व स्पेक्युलेशन आहे. राजकारण हल्लीचं राजकारण असंच झालं आहे. शेवटपर्यंत कोणालाच काही माहीत नसते. मतदारांचा एक दिवस असतो मतदानाचा, त्या दिवशी बिचाऱ्यांनी जाऊन तिथं बटणं दाबायची. मतदारांचं काम एवढंच आहे, हा पसंत पडेल त्याच्या नावावर बटन दाबा. शेवटी काय, कोणातरी एकाचं भलं किंवा एकाचं बुरं करायचं आहे. आता हेच असाच गेम. आता आता राज ठाकरेकडून याबद्दल काही स्पष्टीकरण आलेलं नाही. त्यामुळे सध्या राजकारणात लोक आपापल्या पद्धतीने बोलतायत. रोहित पवार म्हणाले की हे यासाठी भेटले असतील, यांना मनसेने वाटाघाटी करायला वातावरण निर्मिती केली का? म्हणजे वातावरण निर्मितीसाठी मनसेने हे भेटीचं राजकारण केलं काय, अशा शंका लोकांच्या मनात येऊ शकतात.
आता नेमकं काय झालंय आतमध्ये आणि एकत्र काय एकदम भेटत आहेत. परंतु एक गोष्ट आहे, उद्धव ठाकरे आता बाजूला पडले आहेत. म्हणजे नेमकी परिस्थिती, वस्तुस्थिती अजून बाहेर यायची आहे. परंतु ते आज ज्या पद्धतीने उदय सामंत, मंत्री उदय सामंत बोलत होते, उदय सामंत म्हणजे शिंदे गटाचे, शिंदे सेनेचे, त्यावरून बहुतेक स्पष्ट होत आहे की नेमकी हवा कुठं वाहत आहे आणि कोण कुठं जात आहे. आता इकडे हे दोघं ताजमध्ये बसले असताना तिकडे सह्याद्रीवर उदय सामंत, मंत्री उदय सामंत हे मनसेचे मुंबईचे अध्यक्ष संदीप देशपांडे यांच्यासोबत बसले होते, सोबत अमेय खोपकर होते. आता संदीप देशपांडे म्हणाले की आम्ही फुल बाजाराच्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी इकडे आलो होतो. फुल बाजार म्हणजे पनवेलमध्ये फुल बाजार यांना पाहिजे आहे मनसेला, त्या हिशोबाने तो प्रस्ताव घेऊन आले होते मग उदय सामंत यांना भेटायला, असं उदय सामंत यांनी पत्रकारांना सांगितलं. तर एवढ्या धावपळीत फुल बाजार मनसेला आठवतो, म्हणजे कोण कोणाला बनवत आहे आता प्रश्न. फुल बाजारावर तासभर चर्चा. तर एकूणच काहीतरी सुरू आहे. म्हणजे राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय आहे अजून बाहेर आलेलं नाही, पण काहीतरी सुरू आहे आणि ते लवकरच बाहेर येईल. कारण निवडणूक आता 3-4 महिन्यात निवडणूक करायच्याच आहेत. त्यामुळे वातावरण, राजकारण हे बरंचसं स्पष्ट झाल्यासारखंच आहे. आणि आता हे जसजसे दिवस जवळ येतील तसं राजकारण अधिक स्पष्ट होईल. प्रश्न हा आहे की मग उद्धव ठाकरेंचं काय? आणि इकडे जर राज ठाकरे भाजपसोबत येणार असतील तर महायुतीमध्ये आणखी एक खेळाडू आणखी ऍड होतोय. म्हणजे चौघांचं जागा वाटप आहे. खास करून शिंदेंना ठाणे पाहिजे आहे, मुंबई भाजपला पाहिजे आहे. हे जे मोठी मोठी शहरं आहेत हे मोठ्या नेत्यांना पाहिजे आहेत. त्यामुळे राज ठाकरेंच्या वाट्याला काय येणार, म्हणजे काय ठरलंय दोघं आज फडणवीस आणि राज ठाकरेमध्ये, की काही पॉझिटिव्ह सिग्नल्स येत आहेत? कॉमेंट करा. नमस्कार.